बघू शकता समोर हिरवीगार अशी भातशेती दिसते. आज पंचवीस तारीख आहे, उद्या सव्वीस आणि सत्तावीस तारखेला आपल्या लाडक्या गणरायाचे आगमन होणार आहे. आतमधला जे आपल्या डेकोरेशनची आरास आहे ती पूर्ण झालेली आहे. घरातली प्रत्येक व्यक्ती डेकोरेशनच्या कामाला मदत करते.
भाऊ, मला वाटतं मध्ये ना लाईट पिंक लावा ना.
इकडे बायको पण आहे, इकडे आमची काकी पण बघा, काकी पण मदत करते. आरतीसाठी येणारे जे लोक आहेत त्यांना त्रास होऊ नये म्हणून बघा इथे या वरच्या साईडला पण आपण एक फोकस लावलेला आहे. तर जेवणाची तयारी चालू आहे आपल्याकडे. काय आज स्पेशल?
अळूचं फतफत.
आळूचं फतफत आहे.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मंडळी, मी प्रवीण घाग आणि तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण काल मुंबईवरून टू व्हीलर घेऊन आपण गावी आलो होतो मित्रांनो. तर दुपारी काय आपण व्हिडिओची सांगता केली नाही, कारण की खूप दमलो होतो, त्याच्यामुळे झोपून गेलो. संध्याकाळी मग साफसफाईला सुरुवात केली. थोडीफार आठ नऊ वाजेपर्यंत सर्व साफसफाई केली मित्रांनो. आपल्या डेकोरेशन थोडंफार जे काय सामान आहे ते भावाकडे दिलं होतं, तो आज सक ते आज सकाळी निघणार आहेत, म्हणजे ते संध्याकाळपर्यंत पोहोचतील. तोपर्यंत आपल्या डेकोरेशनची जी थोडीफार काही तयारी आहे ती करायची आहे. आज पंचवीस तारीख आहे, उद्या सव्वीस आणि सत्तावीस तारखेला आपल्या लाडक्या गणरायाचे आगमन होणार आहे. आणि कोकणामध्ये गणेश उत्सव हा मोठ्या प्रमाणात आनंदाने भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. तसंच आपल्या घरात सत्तावीस तारखेला गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. त्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, त्यांची आरास करण्यासाठी गणपती बाप्पासाठी छान सुंदर असा आपल्याला मकर बनवायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण गणपती बाप्पाचा जो टेबल आहे तो टेबल असेंब्ली करून घेणार आहोत. आज आपण गणपती बाप्पाची जी आरास करणार आहोत त्याच्या अगोदर आपण त्याच्या टेबलाची पूजा करणार आहोत. पूजा करून झाल्यानंतर मग आपण आजच्या आपल्या डेकोरेशनला सुरुवात करणार आहोत. तुमच्या घरचे गणपती बाप्पाचं डेकोरेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघायला भेटणार आहेत. चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. आता छान असं ऊन पडलेलं आहे, मध्ये ऊन पडतं, मध्ये एक रात्री पावसाची सर येते, त्याच्यामुळे सध्या कोकणातले वातावरण एकदम छान असं वातावरण आहे. आणि आपल्या घराकडचं तुम्हाला इकडचा मी व्ह्यू दाखवतो, सुंदर असा हिरवागार असा इकडचा व्ह्यू आहे मित्रांनो. बघू शकता समोर हिरवीगार अशी भातशेती दिसते आणि सर्वीकडे बघाल तिकडे तुम्हाला बघा सर्व हिरवंगार दिसतंय. गणपतीच्या आगमनासाठी सजलेला आहे निसर्गसुद्धा मित्रांनो. बघू शकता इकडे साफ काकीने सर्व गवत बिवत सर्व काढून घेतलेलं बघा इकडे. आणि समोर हे आपलं घर आहे. चला आता आपण घरी जाऊया, पहिला आपल्या कुलदेवाची पूजा करूया, त्याच्यानंतर ज्या टेबलाची आपल्याला आरास करायची त्याची पण पूजा करून मग नंतर आपण डेकोरेशनला सुरुवात करूया. बघा कसे ते दोन चार दिवस जोराचा पाऊस पडला ना, त्या पावसामुळे वगैरे सगळं एकदम वळ ओलसर झालं आहे बघा इकडे. काल आपण साफसफाई केली होती, तर काल आपण संध्याकाळी आल्यानंतर थोडी साफसफाई केली होती, झाडीबुडी मारून वरचं जरा साफसफाई करून घेतलं होतं. आणि इकडे आपल्या गणपती बाप्पाची आरास करायची आहे. त्या काल सर्व इकडं खालून झाडूबिडू मारून सर्व साफ करून घेतलं होतं. हा आपला टेबल आहे. तर आता आपल्या टेबलाची पूजा करून आपल्या डेकोरेशनला सुरुवात करणार आहोत मित्रांनो. समोर आपला गणपती बाप्पाचा पाट पण ठेवलेला आहे आणि डेकोरेशनचं सामान सर्व बांधून ठेवलेलं आहे. तर आता कुळदैवत आहे आपलं, तर कुळदैवताच्या पाया पडून आपण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनला सुरुवात करणार आहोत. तर काका सकाळी येऊन पूजा करून गेलेले आहेत. केदारनाथ प्रसन्नाय नमः. ओम श्री गणेशाय. पूजा
मंगळ.
तर मित्रांनो पूजा करून झालेली आहे आणि आता आपण आपल्या डेकोरेशनला करतोय सुरुवात.
तर मित्रांनो, कामामुळे आपल्याला काय पूर्ण तुम्हाला डेकोरेशन दाखवता आलं नाही. तर आता रात्रीचे बरोबर नऊ वाजलेले आहेत. तर आता आमचं डेकोरेशन कसं झालं ते तुम्हाला दाखवतो. तर आपले परममित्र सूर्यकांत पवार कारभाटल्याचे आलेले आहेत. ते आल्यानंतर आपल्या कामाला एकदम जोम आलेला आहे आणि त्यांनी भरपूर असं मदत केलेली आहे आपल्या डेकोरेशनसाठी. तर तुम्हाला दाखवतो आमचं फायनल डेकोरेशन कशा प्रकारचं झालेलं आहे. इकडे समोर आहे प्रकाश घाग लाईटमॅन, त्यांनी समोर बाहेरच्या साईडला पूर्ण लाईटिंग केलेली आहे. ते सध्या लाईटिंगचं काम चालू आहे. आणि इकडे आपले परममित्र बारकू पवार सध्या बघू शकता इथे कॉलम त्यांनी उभे केले चार. त्याच्यानंतर इकडे सध्या त्याचा आतमध्ये जे आपल्या मखरच्या आतमध्ये हे फुलांच्या लडी आहेत त्या लावतायत. समोरचे आपले हे कॉलम बघा चार कसे बांधलेले आहेत. तर याला बांधायचं आहे मधून. तर बघा हा पाठचा जो कॉ कॉलम आहे त्याला कसं बांधलेलं आहे, त्या प्रकारे याला पण बांधायचं आहे. तो आपण डेकोरेशनसाठी अजून आपल्याला लाईटी लावायच्या आहेत. आणि हे आपण अशा ग्रीन बघा ग्रीन आपण चादर आणलेली आहेत अशा या, आणि त्याच्याला आपण ही बारकी बारकी अशी फुलं लावलेली आहेत. त्याच्यामुळे अजून त्या ग्रीन चादर त्याला गेटअप आलेला आहे. आणि वरच्या साईडला आपण पिंक आणि व्हाईट फुलांची झालर लावतो आहे. आर्टिफिशियल फुलांचं चांगलं डेकोरेशन करतात. त्यांना आपण दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे गणपतीचं डेकोरेशन करण्यासाठी येत असतात. यावर्षी पण ते सकाळीच आलेले आहेत आणि सकाळपासून कामाला ते लागलेले आहेत. सध्या त्यांची जरा तब्येत बरोबर नाही आहे.
चालू आहे. एका तिथे बटन दाब, चालू होणार सर्व.
मधल्या रूममध्ये दाखव, जेवणाची तयारी चालू आहे. तर आतमधल्या रूममध्ये आता लेडीज सर्व महिला मंडळ जेवणाची तयारी चालू आहे. सासू बसलेली आहेत, सुना कामा करतायत इकडे. हे बघा, हे कुठे गेले रुपाळे?
ती बाहेर गेली.
सासूबा कसा एकदम एटीच बसलेली आहे गादीवर एकदम. बाहेरची पण दाखवतो लाईटिंग कशा प्रकारे केलेली आहे ती. हे बघू शकता, ही बाहेरची आपली लाईटिंग आहे घरची. तर घरचा समोरचा व्ह्यू कसा आहे ते तुम्हाला दाखवतो बघा. तर उद्या गण उद्या आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, त्याची तयारी चालू आहे. तर ही घराच्या बाहेरची लाईटिंग केलेली आहे. त्या आरतीसाठी येणारे जे लोक आहेत त्यांना त्रास होऊ नये म्हणून बघा इथे या वरच्या साईडला पण आपण एक फोकस लावलेला आहे आणि इथे घराच्या समोर एक फोकस लावलेला आहे. तर लाईटिंगचं काम पूर्ण झाल्यानंतर अजून गेटअप येणार आहे आपल्या डेकोरेशनसाठी.
मी नसेल दिसत.
घर.
घरा.
नाही इकडं. आता काय बोल, आता नाही तर तोंडातून आवाज देणार.
गाईज.
हा गाई ते का आप- आपण काय लंडनला चालू नाही गाईच.
तर
त्या गाय गाया ऐकतील तर इथे येतील अनुच्या.
ओ काका घबरा, तुमची शूटिंगच खराब होणार आहे.
हा, बोल ना मग.
तर तर आमच्या घरात
तर
तर मग आता मागे पुढे होणार नाही आमचा गणपतीची तयारी.
बरं, दहा वाजलेले आहेत आणि अजून पन्नास टक्के काम आपलं बाकी आहे.
कुठली
आतमधली जी डेकोरेशनची तयारी पूर्ण झालेली आहे, आता फक्त लाइटिंग करायची आहे. तर आता सर्व फॅमिली जेवायला बसलेली आहे इथे.
ते तिथले लावले आता काढले, बरं आलं काढलं ते. ते बरं केलं. हे कुठलं बघलं?
तर जेवणाची तयारी चालू आहे आमच्याकडे. काय आज स्पेशल?
अळूचं फतफत.
आळूचं फतफत आहे.
हा, अडीच पाय पाच वरती पण गाडी पाहिजे.
बघा बाबा. काय?
ही बघ अशी. तुझा उपवास आहे?
सगळ्यांचाच आहे, माझ्या एकटीचं नाही.
नवऱ्याला माहिती ना उपास आहे ते.
मला माहिती.
नाही माहिती त्यांना, कसलं माहिती असतं काय?
तू कशी खाते बघा बघ.
अगं आई थोडीशी.
फेरी लाईट लावलेली आहे बघा ताई.
हो, त्या लाईटी आहेत ना दुसऱ्या आहेत ना, त्या त्या ह्या जाळीमध्ये टाका.
ते समोर नाही, इथे इथे टाकूया लाईट.
ह्या- ह्याच्यामध्ये
नाही नाही नाही, इथे पिंक टाकूया अजून. पिंकला अजून केटप येईल तिला.
इथे इथे ह्याच्यामध्ये टाक.
मंडळी, आपलं जेवण झालेलं आहे आणि रात्रीचे बरोबर आता पावणे अकरा झालेले आहे आणि आता आपल्या फुलांचं डेकोरेशन चालू झालेलं आहे. तर इथं आता बुके लावायचं काम चालू आहे बघा. तर आपण जो कॉलम केलेला आहे व्हाईट कापडाचा, त्याच्यावर आता सध्या बुके लावायचं काम चालू आहे.
ते बघा तिकडे आहेत.
तर इथे समोर एक बुके लागणार आहे, त्याच्यानंतर या साईडला एक बुके लागणार आहे.
थांबा बाबा.
इथं आता दिसले पाहिजे ना.
ते पाणी कोण दुसरं ठेवतो.
तर बारकू पवार सध्या बुके लावायचं काम करतायत. हे आपल्या इथून दिसतो बघा, ही साईडची बाजू आहे आपल्या मकराची. घरातली प्रत्येक व्यक्ती डेकोरेशनच्या कामाला मदत करते.
भाऊ, मला वाटतं मध्ये ना लाईट पिंक लावा ना.
इकडे बायको पण आहे, इकडे आमची काकी पण बघा, काकी पण मदत करते.
बघा जरा हा.
इकडे या पोरी किती आनंदाने उत्साहाने ऐक ऐक मदत
काय म्हणता?
पकड आणले.
मदत करतायत.
नाही,
दिशाला, दिशा इकडे बघ, <laughs> हिला हसायला पुरत नाहीये.
म्हणून तर ते पाहिजे ना.
कुठे बाबा?
इकडे बघ, आणि इकडे बघा, फुलांची कशी रास लावलेली आहे बघा.
इकडे बघ, तिकडच्या बाजूला.
सध्या बुके बनवायचं काम चालू आहे. इकडे इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिशियनचं काम चालू आहे इकडे.
पप्पा कुठे?
प्रकाश घाग सध्या इलेक्ट्रिशियनचं काम चालू आहे.
हम्म.
परी पण आहे, परी पप्पांना मदत करते इकडे. परी तू परी तू इकडे का इकडे का येत नाहीस?
ते कुठे करपलेला पनीर वास येतो.
<laughs> राग काहीतरी झालं तुला. फेरी लाईट आपण सोडलेली आहे आणि आपण हे बघा ही जाळी आणलेली आहे हिरवी, त्याच्यावर बारीक बारीक असे पिंक कलरचे आपण फुलं लावलेली आहेत आणि फेरी लाईट लावलेली आहे आपण.
त्याची लाईट लावून लाईट लाईट लावून दाखवा ना. हो, फेरी लाईट, तुमची लाईट लावून दाखवा.
लाईटिंग आपण जस्ट लावलेली आहे, अजून चालू नाही झालेली आहे. आणि वरती आपण बघू शकताय बघा.
दाखवा ना चालू करून जरा. अय, कुठलं बटन आहे सांग?
त्याला हे लागेल ग, चा हे लागेल ना, चार्जरची पिन लागेल.
काय लागेल चार्जरला? ते बघा.
पिंक मारतो, थांब इकडून जरा आधी थांब. हे पिंक कलर दे,
मा
ओ काका.
पिंक कलर दे आधी पटापट.
आणि आता बोलत नाहीस काय?
झोप आले मला.
कसली झोप आले?
ठीक आहे.
हम्म?
हे काय एक, हे कवर दोन आणि हे एक तीन.
नाही, किचन मध्ये.
झाला बॉल तयार.
रात्री दोन वाजेपर्यंत डेकोरेशन करत होतं, तरी पण थोडंसं राहिलं होतं. आता आपलं थोडंसं अजून काम बाकी आहे. जवळपास आता नव्वद टक्के काम आपलं झालेलं आहे, दहा टक्के काम बाकी आहे आपलं.
अरे hi hi girls, how are you?
तर तुम्हाला दाखवतो आपलं decoration कसं झालं ते.
You are coming tea?
मित्रांनो, ज्या क्षणाची आपण सर्व वाट बघत होतो, कोकणातील सर्वात मोठा सण गणेश चतुर्थीचा सण आज आलेला आहे. आज सत्तावीस तारीख आहे आणि आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. मित्रांनो, प्रकाश शेठ चहा घेऊन आलेले आहेत, ब्लॅक टी, गावची कोरी चहा.
Black tea. तुला टी पाहिजे?
बघा, गावची कोरी चहा सकाळच्या प्रहरी आपण कोरी चहा घेतोय. आणि आमचं हे नव्वद टक्के काम डेकोरेशनचं झालेलं आहे बघा.
आई घाल, हा काय करतोय काय माहित. धर, लावले
खालच्या साईडला आणि वरच्या साईडला फुलांचे पट्टे लावायचे आहे आणि अजून दोन फोकस मारायचे आहे.
हे बघ, समोर वाशाच्या आतमधल्या साईडने लावले, दिसत नाही.
त्याच्यानंतर आपलं डेकोरेशनची जे काम आहे ते पूर्ण होणार आहे. तर आतमधला जे आपलं डेकोरेशनची आरास आहे ती पूर्ण झालेली आहे. तर बाहेरच्या साईडला आपल्याला डे-, फुलांचे पट्टे लावायचे ते इथं बघू शकता, फुलांचे बुके लावायचं काम चालू आहे वरच्या साईडला. त्याचप्रमाणे आपल्या खालच्या साईडला पण बुके लावायचे आहेत. तर हे या वर्षीचं दोन हजार पंचवीसचं आपले हे डेकोरेशन असणार आहे मित्रांनो. इकडे उदय आहे, उदय फुलांना काड्या लावून देतोय बुके बनवण्यासाठी.